महाडमध्ये मनुस्मृती दहन दिनाचा सत्त्याण्णवा वर्धापन मोठ्या उत्साहात आणि हजारो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी भारतरत्न Dr. Babasaheb Aambedkar यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचे दहन करून मानव जातीला अंधरूढींपासून मुक्त केले आणि या मनुस्मृती दहनामुळे महिलांनाही स्वातंत्र्य प्राप्त झाले. त्यामुळे हा मनुस्मृती दहन दिन महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. मनुस्मृती दहन दिन आणि महिला मुक्ती दिन साजरा करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी गेल्या दोन दिवसांपासून महाडमध्ये दाखल झाले होते. त्यांनी क्रांतीस्तंभावरील आणि चवदार तळ्यावरील बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी रीघ लावली. बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने क्रांतीस्तंभ येथे अभिवादन सभा देखील घेण्यात आली. या सभेला सभापती आनंदराज आंबेडकर, डॉक्टर प्रमिला संपत कळमकर आणि सत्यभामा सौंदरमल यांनी मार्गदर्शन केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.